हॅलो गाईड, तर आज नववी आणि दहावीचा जो ॲप्रिशिएशनचा जो प्रश्न आहे, रसग्रहणचा जो प्रश्न आहे, तो आज आपण बघणार आहोत. आणि त्यामध्ये कोणकोणती प्रश्न विचारले जातात नववीसाठी सुद्धा आणि दहावीसाठी, दहावीच्या बोर्ड एक्झामसाठी सुद्धा, तर कोणकोणते प्रश्न विचारले जातात आणि कोणते प्रश्न कंपल्सरी आहेत आणि बाकीच्या कोणत्या प्रश्नापैकी किती प्रश्न लिहायचे ते आज आपण बघणार आहोत. तर मित्रांनो, तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघूया या ठिकाणी प्रश्न. रसग्रहण प्रश्न, कवितेचे कवी किंवा कवयित्री. जर कवितेचा कवी जेंट्स असेल तर कवीचे नाव येणार आणि लेडीज असेल तर कवयित्रीचे नाव या ठिकाणी येणार. प्रश्न एक. प्रश्न दुसरा, कवितेचा विषय. तर या कवितेचा विषय कुठला आहे, कवितेचा सब्जेक्ट कुठला आहे ते या ठिकाणी लिहायचं आहे. तिसरा प्रश्न येणार, कवितेतून मिळणारा संदेश. तर मित्रांनो, या कवितेतून आपल्याला काय संदेश मिळतो, काय मेसेज मिळतो, हा तिसरा प्रश्न. चौथा, कवितेतील ओळीचा अर्थ लिहा. तर कुठल्याही कवितेच्या दोन ओळी देतील, त्या दोन ओळीचा आपल्याला अर्थ लिहायचा आहे. सरळ सरळ अर्थ लिहायचा आहे, त्याची समरी लिहायची आहे, त्याचा भावार्थ. पाचवा प्रश्न, कविता आवडण्याची व न आवडण्याची कारणे. तर ही कविता जी आपण बघत आहोत ती कविता तुम्हाला आवडली असेल तर का आवडली, आवडली नाही तर का नाही आवडली, अशा प्रकारे दोन्ही सुद्धा प्रश्न या ठिकाणी विचारतात. परंतु आपल्याला पॉझिटिव्ह आन्सर लिहायचे, उत्तर लिहायचे. आणि नंतर सहावा प्रश्न या ठिकाणी येणार तुमचा शब्दार्थ. शब्दार्थ चार शब्द येणार. तर मित्रांनो, अशा प्रकारे या कवितेवर आधारित चार शब्द येतील आणि ते चारही शब्द आपल्याला लिहायचे असतात. तर त्यापूर्वी मित्रांनो आपण बघूया. तर हा पहिला आणि हा दुसरा प्रश्न हा कंपल्सरी आहे, लिहायचा आहे आपल्याला. पहिला दुसरा प्रश्न लिहायचा आहे आणि उरलेले जे चार प्रश्न आहेत, तिसरा, चौथा, पाचवा, सहावा, हे जे चार प्रश्न आहेत या चार प्रश्नापैकी कुठलेही तीन प्रश्न या ठिकाणी कवितेतील ओळीचा अर्थ मला तरी वाटतंय, माझ्या मते, माझं सजेशन असं आहे, तर हा कवितेतील ओळीचा अर्थ आहे हा आपण ऑप्शन मध्ये सोडला पाहिजे, हा ऑप्शन मध्ये सोडला पाहिजे. आणि बाकीचे जे आहेत 1, 2 आणि 3 हे तीन प्रश्न आपण जर लिहिले तर हा पहिला दुसरा प्रश्न जो आहे हा 1 मार्काचा आहे, दुसरा 1 मार्काचा आहे आणि बाकीचे जे आहेत ते नंतर 2-2 मार्काचे प्रश्न आहेत.
तर मित्रांनो, या ठिकाणी पहिला दुसरा कंपल्सरी एक एक मार्काचा लिहायचाच आहे. त्यानंतर हा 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 हे जे 8 मार्क आहेत, या 4 प्रश्नापैकी कुठलेही 3 प्रश्न सोडायचे आणि एक प्रश्न हा आपल्याला ऑप्शन मध्ये सोडायचा आहे. म्हणजे 2 2 4 2 6 7 आणि 8. तर हे 9वी आणि 10वीचे रसग्रहणाचा प्रश्न जो आहे हा टोटल 8 मार्काचा हा प्रश्न असतो मित्रांनो. तर हे होते प्रश्न. आता या कुठल्या कवितेचे रसग्रहण आपण बघणार आहोत ते प्रश्न लक्षात आल्याच्या नंतर आपण पुढच्या व्हिडिओमध्ये एका कवितेचे रसग्रहण उत्तरासहित बघणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ कसा सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.